श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुवावेत का नाही असा प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल तर नक्की जाणून घ्या. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला त्याचबरोबर प्रत्येक वाराला महत्त्व आहे. संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक स्त्री असो वा पुरुष असो, वर्षभरातील येणारी कोणतीही व्रत, उपवास, नियम नाही केले तरी देखील या श्रावण महिन्यात जे काही जमेल ते नियम नक्कीच पाळतात. त्यात श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारचं व्रत हे प्रत्येक घरातील किमान एक तरी व्यक्ती नक्कीच करते. आपण सर्व अगदी बघा, तुम्ही मी आपण सर्वजण संसारिक माणसं आहोत, तर आपल्याला सर्वच वर्षभर येणारे सण, व्रत यांचं नियमांचं पालन हे होत नाही. त्यात बघा, श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुवावेत का याचेच विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रावणी सोमवारचं व्रत आहे तर आपल्याला उपवास आहे, मग आपल्याला उपासना आपण करणार आहोत. तर या श्रावणी सोमवारी केस धुवायचे का? अनेक महिलांचं ठरलेलं असतं की माझा उपवास आहे, मग मी केस धुवूनच हे व्रत करणार. पण असं नसतं. शास्त्रानुसार कोणत्या दिवशी केस धुवावेत, कोणत्या दिवशी केस धुवू नये, जर त्या दिवशी केस धुतले तर आपल्यासोबत काय त्याचा परिणाम होऊ शकतात ते देखील शास्त्रात सांगितलेलं आहे. कधीतरी काही कारणाने धुवावे लागले तर धुवू शकता. जसं की बघा, मासिक धर्म आलेला आहे आणि त्याचा चौथा दिवस आलेला आहे तर मग त्या दिवशी तुम्ही केस धुतले तरी चालतात. पण कारण नसताना उगाचच वारंवार माहीत असूनही तुम्ही तीच चूक करत असाल तर त्याचे जे काही नकारात्मक परिणाम आहे हे आपल्या आयुष्यात भोगावेच लागतात. तर बघा, श्रावणी सोमवारी या श्रावण महिन्याला सुरुवात बघा आणि पहिला श्रावणी सोमवार एक तर आपण केस धुवावेत का असा प्रश्न तर बघा अनेक महिलांना आहे. तर सोमवारी केस धुवू नये ते वर्ज्य मानलं जातं आणि केस धुतले तर आपली आर्थिक स्थिती जी आहे ती खालावते, पैशाचे प्रश्न उभे राहतात, आर्थिक अडचणी या येऊ शकतात. म्हणून कोणत्याही महिन्यातील सोमवारी महिलांनी केस धुवू नये. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मांसाहार देखील करू नये. तसंही इतर वेळेला खाणारे श्रावण महिन्यात खात नाही. तसेच रविवारी केस धुवू शकता, सोमवारचं व्रत करू शकता. सोमवारी केस धुतल्याने आर्थिक समस्या ह्या येऊ शकतात आणि आर्थिक भार जो आहे तो देखील वाढतो. मंगळवार, शुक्रवार, रविवार या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. गुरुवारी सुद्धा केस धुवू नये. जर गुरुवारी केस धुतले तर आपल्या कुंडलिकेत दोष तयार होतो असंही म्हटलं जातं.
जर बघा श्रावणी बुधवारी केस धुतल्यानं भाऊ कर्जबाजारी होतो असंही म्हटलं जातं. तर श्रावणात मंगळवार शुक्रवारी खास करून केस धुवावे, कारण हे देवीचे वार आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि रविवार तर बघा सुट्टीचा वार, या दिवशी असंही निवांत असतो. श्रावणी सोमवारी केस न धुण्यामागे देखील कारण आहेत. श्रावणी सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे. या दिवशी उठल्यापासून झोपेपर्यंत महादेवांची उपासना केली जाते. हे सगळे नियम बंध जे आहे, अटी जे आहे ते स्त्रियांनाच का? स्त्रियांना दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घराचं हित करणारी, दोन्ही घरं म्हणजे सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांचं करते तेवढीच आपुलकी घरच्यांकडून मिळतेच असं नाही, परंतु तरीसुद्धा प्रत्येक स्त्री ही अगदी आत्मीयतेने आपलं घर बांधून ठेवते, सांभाळत असते. प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत बदलून टाकण्याची, बघा बदलून आणण्याची जी क्षमता असते ती सुद्धा स्त्रीमध्ये असते. तसेच स्त्रीमध्ये समाजात बदल घडवण्याची क्षमता आहे, म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना करायला सांगितले जातात, कारण परिवर्तनाची सुरुवात ही स्त्रियांपासूनच होते. श्रावण महिन्यात कडक व्रत केले जातात. शिवामुठीचे व्रत असेल, 16 सोमवारचं व्रत असेल, असे अनेक वेगवेगळी व्रतं बघा श्रावणातल्या सोमवारपासून सुरू होतात. श्रावणातल्या संपूर्ण सोमवार महादेवांच्या उपासनेला नक्कीच घालवावा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.